माननीय श्री विलास शामराव भोसले यांची पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती. वडगाव पोलीस ठाणे, वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे नूतन पोलीस निरीक्षकपदी माननीय श्री विलास शामराव भोसले रुजू झाले आहेत. मुळगाव सोलापूर जिल्ह्यातील असून यापूर्वी पुणे ग्रामीण, वडगाव मावळ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आर्थिक गुन्हे शाखा अशा ठिकाणी तसेच दोन हजार चौदा, पंधरा, सोळा यावर्षी शाहूपुरी पोलीस स्टेशन कोल्हापूर येथे चांगल्या प्रकारे सेवा बजावली आहे. पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे अनेक स्तरावरून माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शुभेच्छांचा वर्षाव व अभिनंदन होत आहे. यावेळी पोलीस मित्र असोसिएशनचे जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश शिर्के आणि इतर पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. Police of India न्यूजसाठी श्री जगदीश शिर्के, प्रतिनिधी.